नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज सकाळी आपण अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मिनी अंगणवाडी सेविकाताई आणि पर्यवेक्षिकाताईबद्दल एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा अपलोड केला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तोही व्हिडिओ पहा असं मी तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगेल. चला, आणि तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांची महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव आणि महिला व बालविकास आयुक्तालय रुबल अग्रवाल व अन्य अधिकाऱ्यांसोबत विस्तृत मीटिंग झाली. त्यामध्ये प्रमुख मागण्यांच्या मान्य झाल्याने चार डिसेंबरपासून सुरू असलेला संप मागे घेण्यात आला आहे. वेतन श्रेणी करण्याची मुख्य मागणी मात्र मान्य झाली नाही. संपाच्या काळातील मानधनाबाबतचा निर्णय झाला नाही. त्यामुळे संप मागे घेतल्यावर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीही व्यक्त झाली आहे. बैठकीत एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवान देशमुख, जीवन सुरुडे, जयश्री पाटील आदींनी संप मागे घेत असल्याची घोषणा यावेळी केली. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या मागण्या मान्य केल्या. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले असून लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीसाठी पाठवला जाईल असे सांगितले. तसेच कृती समितीच्या वतीने पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणांचा लेखी प्रस्ताव देण्यात आला. यानंतरची जी काही मागणी होती ती म्हणजे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युटी देण्याबाबत मान्य केले आहे. त्यानंतर मोबाईल तत्काळ देणार. यानंतरची जी काही मागणी होती ती म्हणजे की मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदाचे आदेश त्वरित देणार आहे. यानंतर संप काळात कामावरून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे मान्य केले आहे. सर्व कारवाई आदेश मागे घेणार असे मान्य केले आहे. संप काळ कोरोना काळातील राहिलेल्या दिवाळी व उन्हाळी सुट्टीमध्ये समायोजित करण्याविषयीची सकारात्मक विचार करणार आहे. यानंतरची जी काही शेवटची मागणी मान्य झाली आहे ती म्हणजे की दहावी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. ही सर्व चर्चा सचिव आणि आयुक्त यांच्याशी झाली. कृती समितीला ही चर्चा आशादायक वाटली. त्याचप्रमाणे महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या मीटिंगमध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आशा सेविकांच्या मानधनात वाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आल्यानंतर त्यांचे अवलोकन करून अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांच्या मानधनात मानधनवाढीचा विषय मंत्रिमंडळात मांडण्यात येईल. शासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे तसेच ग्रॅज्युटी व पेन्शनच्या महत्त्वाचा निर्णय होत असल्याने अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने संप मागे घेतला. बैठकीला M A Patil, advocate Nisha Shiurkar, Shubha Shamim, Dilip Utane, Datta Deshmukh, Suvarna Talekar, Appa Patil, R Mighty Irani, advocate Madhuri Kshirsagar हे कृती समितीचे सदस्य उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या एकजूट आणि संघर्षामुळे आपल्या महत्त्वाच्या मागण्या मान्य होत आहेत. मानधनवाढीबाबत लवकरच निर्णय होईल अशी अपेक्षा करूया, अशी प्रतिक्रिया संघटनेच्या वतीने व्यक्त झाली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि तुम्ही जर का एक अंगणवाडी सेविकाताई असाल आणि या संपाबद्दल तुमचेही मत काय आहे, संप जो काही मागे घेण्यात आलेला आहे याबद्दल तुमचे मत काय आहे, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कमेंट करून कळवा, जेणेकरून की बाकीच्यांनाही तुमचे मत हे समजेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.